शिवजयंती जोडूया पुस्तकांशी नाती उपक्रमाला आंबेगाव परिसरातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्ताने आंबेगाव परिसरामध्ये प्रथमच भव्य पुस्तक प्रदर्शनाचे आयोजन जनहित विकास मंच अध्यक्ष सुधीर कोंढरे, नगरसेविका स्मिता कोंढरे यांच्या माध्यमातून करण्यात आले होते. या उपक्रमाला परिसरातील शालेय विद्यार्थिनी व विद्यार्थिनींनी तसेच नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत धार्मिक, ऐतिहासिक, बाल साहित्य आणि महापुरुषांच्या विचारांवरील आधारित पुस्तकांची खरेदी केली. या प्रदर्शनाचे उद्घाटन आंबेगाव पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शरद झिने यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पुस्तक प्रदर्शनाला भेट देणाऱ्या विद्यार्थ्यांना भव्य लकी ड्रॉचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये विद्यार्थ्यांना स्मार्टवॉच, स्कूल बॅग, लॅपटॉप आदींसह विविध शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले.
जनहित विकास मंच आणि मित्रपरिवाराच्या वतीनं शिवजयंती जोडूया पुस्तकांशी नातं. एक बऱ्याच गेल्या 2-3 वर्षापासून मनामध्ये खंत होती की आपल्या परिसरामध्ये पुस्तक प्रदर्शन झालं पाहिजे. जनहित विकास मंच आणि मित्रपरिवार गेल्या कित्येक वर्षापासून या परिसरामध्ये शिवजयंती साजरी करत आहे आणि ती शिवजयंती साजरी करत असताना सांस्कृतिक, समाजोपयोगी, सामाजिक तसेच आरोग्यदायी उपक्रम नेहमीच राबवत आलेला आहे. परंतु परिसर अतिशय मोठ्या झपाट्याने वाढलेला आहे आणि वाचकांची संख्या या परिसरामध्ये जास्त आहे. आज आपण पाहतो की सर्व मोबाईलनी सगळं जग अट्रॅक्ट करून घेतलेलं आहे. मोबाईलचा वापर अति प्रमाणामध्ये होत आलेला आहे. त्याच्यामुळं वाचन संस्कृती जी तिचा अभाव पडत चाललेला आहे. त्यामुळं एक संकल्पना मनामध्ये सगळे बसून घेतली की बाबा आपल्या या भागामध्ये पुस्तक प्रदर्शन झालं पाहिजे आणि ते शिवजयंतीच्या माध्यमातून झालं पाहिजे आणि त्या माध्यमातून शिवाजी महाराजांचे, माता जिजाऊंचे, संभाजीराजांचे संस्कार रुजवले गेले पाहिजे, संस्कृती रुजवली गेली पाहिजे आणि शिवसंस्कारांनी हा परिसर घडला पाहिजे. हाच मानस डोक्यामध्ये ठेवून हा उपक्रम आज आम्ही या दक्षिण पुण्यामध्ये राबवत आहे आणि त्याला अतिशय चांगला प्रतिसाद या परिसरातील लोकांनी दिलेला आहे. आणि त्यावेळेसच कळलं की आपल्या या परिसरामध्ये अतिशय चांगले वाचक आपल्या या परिसरामध्ये आहेत. नक्कीच हा परिसर छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादाने शिवमय संस्कारांनी घडल्याशिवाय राहणार नाही, एवढेच या निमित्ताने सांगतो.
आज शिवजयंतीनिमित्त सुधीर बापूंनी जो हा एक नवीन उपक्रम या चालू समाजव्यवस्थेमध्ये शिवजयंती साजरी करण्याचा जो एक नवीन नवीन असं यासाठी म्हणायचं आहे की सध्या DJ आणि शिवजयंती जे पद्धतीनं होते की एक DJ आणि त्यामधून त्रासदायक असं वातावरण निर्माण होऊन लोकांना जो त्रास होतो त्याला कुठेतरी एक बगल देऊन बापूंनी शिवजयंती जोडू पुस्तकांशी नाते या उपक्रमाची टॅगलाईन पण तीच आहे की जोडू पुस्तकांशी नाते, कारण की नातं कुठंतरी विसरलेलं आहे, कुठंतरी एक पुसलं जातं आहे, त्या नात्याला भक्कम करण्यासाठी आणि पुस्तकांशी नातं जोडून त्या पुस्तकांमध्ये असणाऱ्या महापुरुषांचे विचार आत्मसात करून आपण कुठेतरी एक नवीन समाजव्यवस्था निर्माण करण्यासाठी प्रयत्नशील राहू आणि त्या समाजव्यवस्थेमधून नवीन भावी पिढी जी येणार आहे त्या भावी पिढीलासुद्धा पुस्तकांमधून एक नवीन असे आचार विचार आणि नवीन समाजव्यवस्था निर्माण करण्यासाठी आपण त्यांना या समाजव्यवस्थेत पाईक करण्यासाठी या उपक्रमाचा नक्कीच उपयोग होईल.
दक्षिण पुण्यामध्ये नव्हे तर पुणे शहरामध्ये हा नवीन उपक्रम जो आणलेला आहे त्याबद्दलही बापूंच्या मनापासून आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो की हा जो शिवजयंतीचा जो पुस्तकांशी नातं जोडणारा जो प्रदर्शन आणलेला आहे ते निश्चितपणे आत्ताच्या पिढीला जी मोबाईलमध्ये तंत्रज्ञानामध्ये सगळी आता गुंतलेली पिढी आहे, पालकांपासून ती फार मुलांपर्यंत ते शिक्षकांपर्यंत जे तंत्रज्ञानामध्ये जी गुंतलेली लोकं आहेत त्यातून त्यांना बाहेर काढण्यासाठी हा अतिशय चांगला असा मार्ग बापूंनी निवडलेला आहे.
दिवसभर विद्यार्थी, हजारो विद्यार्थी या ठिकाणी येऊन गेलेत, प्रत्येकाने पुस्तकं चाळलीत. म्हणजे वाचन संस्कृती संपली असं जे म्हणतात त्यांना हे चोख उत्तर आहे. या निमित्ताने एकच सांगेल की वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने शिवजयंती साजरी केली जाते, पण हा एक विधायक मार्गाने आपण कशा पद्धतीने डीजेचा गडगडाट न करता विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचून शिवजयंती साजरी करता येते, उपक्रम चांगला करता येतो. आणि बापूंची जे काही जनहित आहे, जनहित या शब्दातच सगळं काही आलं. आणि जनहित कधी साध्य होणार तर ज्या वेळेला एक चांगली पिढी समोर येणार आहे आणि चांगली पिढी समोर येण्यासाठी नेमकं त्यांना त्यांच्या हातात चांगली पुस्तके गेली पाहिजेत. या निमित्ताने मी बापूंना एकच रिक्वेस्ट करेल की बापू, हाच उपक्रम कंटिन्यू आपण राबवावा आणि जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत, ह्यावेळेला जर आपण जितक्या लोकांपर्यंत पोहोचलो आहे त्याची प्रसिद्धी मोठ्या प्रमाणात करावी की जेणेकरून यापेक्षा कित्येक लोकांपर्यंत आपल्याला पोहोचता यावं. या ठिकाणी जर सगळी पुस्तकं बघितलीत आणि ज्या पद्धतीने लोकांनी पुस्तकं परचेस केलीत, विकत घेतलेली आहेत, त्याच्यातनं एक संदेश चांगला गेला आहे की वाचलं तरच आपण पुढे जाणार आहेत आणि आपण आपली वाचन संस्कृती ही टिकून राहणार आहे.